नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी एक व्हिडिओ टाकत आहे. कुणबी कुणबी एल्गार मोर्चा, आझाद मैदान, मुंबई. सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचं तुफानी भाषण. जिजाऊ संघटना अध्यक्ष निलेशजी सांबरे साहेब यांचं तुफान भाषण तर टाकत असे. व्हिडिओ माझा आवडला असेल की लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
जर झाला नाही तर येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सर्वच्या सर्व हा कुणबी समाज ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. सर्व तयार आहेत काय? अरे गावागावात जाऊन तयार आहेत काय? हे बघा, या ठिकाणी आलेले नुसते नको, गावातल्या सगळ्यांना सोबत घेऊन सरकारला हे कुठल्याही परिस्थितीत आपण नमवल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या चोराबरोबर सरकार पण सामील आहे, बरोबर आहे ना? या ठिकाणी एक अरे आरक्षण चोराला धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही आपल्याला. मला एक विनंती करायची आहे, व्यासपीठावरील आपले सर्व नेते, आपणाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की हा सर्व जनमानसाचा कौल आपण पाहावा आणि येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सरकारला धडा शिकवल्याशिवाय आपण कुणीच राहायचं नाहीये. जर हा आरक्षणाचा तिढा सुटला नाही, जर तो कॅन्सल झाला नाही तर आपण आपल्या गावात जेव्हा जाल किंवा सगळ्यांनी आपण तयारीला लागूया. जय हिंद, जय भारत, जय कुणबी.
धन्यवाद जी अध्यक्ष. यानंतर श्री अरुण चाळके.
जय कुणबी. अजिबात नाही, जरांगे आमदार.
जरांगेंना मोठं करू नका.
मला जेव्हा आपल्या कुणबी समाजातील ती मंडळाकडनं बोलणं बोलावणं आलं का ओबीसी मध्ये आपण अशा प्रकारचा मोर्चा काढतोय, मी लगेच अनिलजींना सांगितलं का आपण काळजी करू नका, याचे त्याचे उंबरठे झिजवू नका, कारण आपला इतिहास बघितला गेला मागच्या पाच पंचवीस तीस वर्षापूर्वीच्यापासून तर आपण कुठेतरी एका गोष्टीने कमी पडतो, कारण आपण मुळातच गरिबी आपल्या पाठीला पुजलेली आहे. पण मी आज कोकणमध्ये फिरत असताना बघितलं का जमिनी कसतो आपला माणूस, पण तुझ्या नावावर दुसऱ्याच्या हस्ते तो माणूस विकून मोकळा करतो, देशोधडीला लावतो. आरोग्याबाबत आपल्याला अडचणी, शिक्षणाबाबत अडचणी, रोजगाराबाबत अडचणी, एखादा व्यवसाय करायला गेला किंवा एखादा राजकीय पदावर असला तर त्याला दाबण्यासाठी कशा प्रकारे इतर समाजाकडनं त्रास होतो, या सगळ्या गोष्टी मी माझ्या उघड्या डोळ्याने बघितलेल्या आहेत. आता मी व्यासपीठावरील सगळ्या आमच्या मंडळींना कळकळीची विनंती करतो का समाज जागा होतोय, कोणीही वैयक्तिक स्वार्थासाठी समाजाचा वापर करू नका, कारण वेळोवेळी आपल्या मंडळीने वैयक्तिक स्वार्थापोटी कुठे वीस लाख, कुठे पन्नास लाख, कुठे कुठला महामंडळ याला समाज विकल्यामुळे आज त्यांची हिंमत झाली का आपल्या ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण दिलं.
आज आपण बघायला गेलो तर निव्वळ नोकरीमध्येच नाही तर त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत जिथे जिथे आपल्याला ओबीसी मंडळाला आरक्षण मिळतं त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी समाज लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आणि तो उद्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाला, उपाध्यक्ष झाला तर पुढे आमदार होतो, खासदार होतो. त्यांना या गोष्टी रोखायच्या आहेत, कारण हाताच्या बोटावर मोजणारे आपले आमदार आहेत, त्यांनाही रोखायचंय, खासदार आहेत त्यांनाही रोखण्याचं काम करायचंय. आपल्याला कळत आहे का हे आरक्षण कोणत्या सरकारने आपल्याला दिले, ते, ते राज्यघटनेने दिलेलं आहे. त्यासाठी आपल्या हजारो बांधवांचं वडीलधाऱ्यांचं मेहनत आहे आणि त्या मेहनतीमुळे आज आपल्याला ओबीसीचं आरक्षण मिळालंय. ते असं आपण कोणी जाऊ देणार नाही. आणि आपण जर जाऊन दिला, आज मला आरक्षणाची गरज नाही म्हणून मी घरी बसून नाही चालणार, कारण शेवटचा समाजातील गोरगरीब माणूस आहे, त्याच्या आरक्षणासाठी मला लढायचं आहे. आपल्याला आपले तरुण तरुणी हे उच्च शिक्षित झाले पाहिजेत. अगदी मुंबईच्या मंत्रालयामध्ये मुख्य सचिव आपला ओबीसी बसला पाहिजे, तरुण तरुणी बसली पाहिजे, अशा प्रकारचं स्वप्न घेऊन आपल्यापर्यंत आलेले. काळजी करू नका. नवघरे साहेबांनी स्वप्न स्वप्न पाहिलं, या समाज समाज उन्नती संघाने स्वप्न पाहिलं का आपल्याला आपला अशा प्रकारचं आंदोलन करायचं, एल्गार मोर्चा करायचा आहे. मी काय म्हणतो समाज बांधवांनो, गावागावामध्ये मशाली पेटवा, गावागावामध्ये समाज जागृत करा. हा लढा एका दिवसात एका मोर्चाने नाही संपणार आहे. गावागावात करून तालुका तालुका लेवलला जिथे जिथे तुम्ही सभा घ्याल, जिथे जिथे कराल तिथे तिथे कुठल्याही गोष्टीने अडचण येणार नाही. जिल्हा जिल्ह्याला आपण मोठा सभा घेऊ. आणि एकच सांगतोय की ज्याप्रमाणे इतर समाज एकवटतात त्यांच्यावर अन्याय झाल्यासाठी आपल्याला कुठल्याही समाजावरती अन्याय करायचा आहे, परंतु आपल्यावर अन्याय झालेली गोष्ट आहे की आपल्याला खपवून घ्यायचं नाही. आपण घटनेमध्ये एकच ओळ वाचलेले बाबासाहेबांची का उद्या अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो आणि तुम्हा आम्हाला सहन करून दोषी व्हायचं नाही, कारण पुढच्या दहा पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीये. जी उद्या कायद्याची लढाई असेल त्यासाठी तुमच्या बरोबर एक बांधव म्हणून मी एक पाऊल पुढे असेल. गावागावातले रस्त्यावरची लढाई असेल तिथेही आपण पुढे असेल, परंतु इतर समाजाला किंवा कोणाला शिव्या देऊन त्याला मोठा आपल्याला नाही करायचं. आपल्याला आपल्या समाजातील गोरगरीब माणसाच्या, गोरगरीब शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या मुलांना मोठं करायचंय. त्यांना चांगलं शिक्षण देऊन देशातच नव्हे तर जगाच्या पातळीवरती हा कुणबी झेंडा लढला पाहिजे, अशा प्रकारचं स्वप्न घेऊन आपल्यापर्यंत आलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतोय का समाजाची दुधाने जीभ बांधलेले आहे, ताकही समाज फुंकून घेतो. आयोजकांनाही विनंती करतो, उद्या तुमच्या नावाने कोणी कुठे वसुली करू नये, कुठल्या मिटिंगला करू नये, याची काळजी आपण घेतली पाहिजे. आज हा समाज तुम्हाला उचलून धरतो तर उद्या एखाद्या कार्यकर्त्यामुळे तुम्हाला आडगंतीला टाकून देईल, एवढी तुम्हाला काळजी घ्यायची, एवढी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सांगतो का आपल्या प्रत्येक लढ्यामध्ये हा निलेश सांबरे त्याचे कुटुंबीय संपूर्णपणे संपूर्ण ताकदीनिशी आपल्या बरोबर असेल. तुम्हाला ज्याची जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे एक पाऊल पुढे असेल, हा आपल्याला सर्वांना शब्द देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सांगतो तर जी मेहनत आपला समाजात शेतकरी शेतकरी स्वाभिमानाने आपल्या पिढ्यानपिढ्या जगलात त्याप्रमाणे तुम्हा आम्हाला सर्वांना जगायचं आहे, एवढे बोलून थांबतो आणि जय हिंद, जय थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सांबरे आगे बढ़ो सांबरे साहेब आगे बढ़ो. सांबरे साहेब जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचेच आधारवड नाहीत, तरी या कुणबी समाजोन्नती संघाचे आणि आपल्या समाजाचे आधारवड आहेत. निलेश सांबरे साहेब, मनपूर्वक धन्यवाद, लाख लाख आभार. यानंतर कुणबी सेवा मंडळ मुंबई प्रमुख कार्यवाह महेंद्र वासुदेव भोसले, दोन मिनिटात आपण या ठिकाणी आपले विचार मांडू.
माझ्या भारत देशातील सर्व महापुरुषांना नतमस्तक होतो आणि जमलेले माता.